नमस्कार मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा पुढील डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता तात्काळ पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिलेली आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे. नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका.
तर अशा प्रकारे मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा सहावा हप्ता हा लवकरच आता पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळू शकतात या संदर्भातील माहिती राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. या संदर्भातील माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर तो व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये आपणास कधीपासून मिळू शकतात या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.